अमरावतीत तृतीयपंथीयांच्या बळजबरीने धर्मांतरणाचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. Dharamantar न मानल्यामुळे त्यांच्यावर तलवारीने हल्ला झाल्याचा आरोप असून पीडित तृतीयपंथीयांनी खासदार AnilBonde यांच्याकडे धाव घेतली. Dharamantar रॅकेट सक्रिय असल्याचा बोंडे यांचा गंभीर आरोप आहे. अमरावती शहरात तृतीयपंथीयांच्या बळजबरीने धर्मांतरणाचा गंभीर प्रकार उघड झाला आहे. तृतीयपंथीयांच्या महामंडलेश्वर आखाड्यांच्या प्रमुख MaaMatangi नंदगिरी यांनी आरोप केला की त्यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांचे काही दिवसांपूर्वी बळजबरीने विशिष्ट धर्मात धर्मांतरण करण्यात आले. धर्मांतरानंतर सतत अत्याचार सुरू झाल्याने त्यांनी पुन्हा कुंभमेळ्यात विधिवत हिंदू धर्म स्वीकारला. मात्र हा धर्म बदलल्याचा निर्णय काही विशिष्ट समाजाच्या तृतीयपंथीयांना न रुचल्याने त्यांनी तलवारी, मिरची पावडर घेऊन आमच्यावर हल्ला केला असा गंभीर आरोप पीडितांनी केला आहे. यामुळे तृतीयपंथीय समाजात भीतीचे वातावरण पसरले आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती मिळताच तृतीयपंथीयांनी खासदार AnilBonde यांच्या कार्यालयात धाव घेतली. खासदार बोंडे यांनी तात्काळ माध्यमांशी बोलताना दावा केला की अमरावतीत अवैधरित्या आणि बळजबरीने धर्मांतरण करणारे मोठे रॅकेट सक्रिय आहे. काही मौलवी तृतीयपंथीयांना विशिष्ट समाजाच्या धर्मात ढकलत असल्याचा आरोप त्यांनी केला. धर्मांतरावरून झालेल्या हल्ल्यात सहभागी असलेल्या आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केल्याची माहिती दिली असून शहरात तणाव वाढू नये म्हणून सुरक्षा वाढवण्यात आली आहे.